आणि दिग्गज लोक या निवडणुकीवर उतरलेल्या आहेत निश्चितपणाने निवडणूक म्हटलं की ही असतीच परंतु काही गैरप्रकार घडतो आहे सुज्ञा मतदार आहे आणि ते योग्य त्या पद्धतीने मतदान रूपी त्याचं उत्तर देतील अशी मला अपेक्षा आहे एकीकडे असंही बोललं जातं की पुनर्वसन करण्यासाठी राजकीय नेत्यांचे की शिक्षण मतदारसंघात ते उतरलेत असा आरोप काल केला गेला काही उमेदवारांसाठी शिक्षक उमेदवार नाही असं काही नाही आहे घटनाकारांनी अशिक्षितसुद्धा उमेदवार या मतदारसंघातून उभं राहू शकतो असं अधिकार दिलेला आहे शिक्षकांचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावणं तर गरजेचं आहे आणि शिक्षक हा देश घडवणारा एक घटक आहे त्यांच्या प्रश्नाला प्राधान्याने सरकार दरबारी जो मांडल जो वाचा फोडल आणि सोडवल शिक्षक त्याच्या मागे उभे राहतील टीडीएफ माझ्या बरोबर आहे जिल्हा जिल्हा तालुका न्याय टीडीएफ संघटनेने पाठिंबा देत आहे आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे शिक्षकांची आग्रगण्य समजली जाणारी ही संघटन माझ्या मागे आहे त्याच्यामुळे निश्चितच मला यश मिळेल अशी मला खात्री आहे तरुण नेतृत्व प्रामुख्याने विधानसभा लढवताना पाहायला मिळतात दाँ किंवा समाजात जाऊन निवडणुका लढवतात आपण विधान परिषद निवडलं आहे ही मतदारसंघही खूप मोठा असतो थो थोडं चॅलेंजिंग असलं तरी पण आपण निवडलो काय कारण नाही युवकांनी चॅलेंजेस स्वीकारायचे नाही मग कोणी स्वीकारायचे हा खरा प्रश्न आहे आणि कुठलाही संधी ही काही कमी किंवा जास्त नसती प्रश्न सोडवण्याला महत्त्व आहे वरिष्ठ सभागृहामध्ये संधी आहे शिक्षकांचे प्रश्न सोडवण्या संधी ज्याला मिळते याच्यासारखं भाग्य मी दुसरं काही समजत नाही निश्चितपणाने त्या पद्धतीने माझं कामकाज चालू आहे माझं जर नाव घेतलेलं असेल एकशे सतरा एकर लाटल्याचं किंवा एखाद्या विशिष्ट उमेदवाराला पंधरा लाख रुपये देण्याचं तर मी आजच आब्रू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करतो त्यांनी जर नाव घेतलं असेल तर त्यांनी विरोधी उमेदवार म्हटलं असेल तर कायद्याने मला त्याच्यावर कारवाई करता येणार नाही पण माझं नाव घेऊन जर ते हिंमत दाखवत असेल तर मी आजच त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करतो आणि त्यांनी सिद्ध करावे कशा पद्धतीने मी जागा लुटलेली आहे एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध कला असे आपल्यावर मन आहे त्यांनी सिद्ध करावं पण त्या उलट त्यांच्या संस्थेमध्ये एकोणीस वर्षाचा शिक्षक होतो या शिक्षक मतदारसंघामध्ये तीन वर्षाचं शिक्षण देण्याचा अनुभव असला तरच त्याला मतदार होता येतं पंच्याहत्तर वर्षाचा शिक्षक त्यांच्या मतदार त्यांच्या संस्थेत सापडतो अगदी नववी पास असलेला सुद्धा शिक्षक त्या मतदार यादीमध्ये आढळून येतो शेतात काम करणारा शेतमजूर देखील शिक्षक म्हणून त्यांनी त्यांच्या संस्थेमध्ये दाखवलेला आहे अगदी कापड दुकानात काम करणारा कर्मचारी तो देखील त्या मतदार यादीमध्ये आढळून येतो निश्चितपणाने या शिक्षकांच्या अधिकारावर घाला घालणारा हा असा एक लोकप्रतिनिधी दुर्दैवाने लाभलेला आहे